नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील lagana ntr hoilch prem या आपल्या आवडत्या मालिकेच्या येणाऱ्या भागात बघणार आहोत की काव्या लग्नाअगोदर जीवाने काव्यासाठी प्रेमाच्या कविता तयार केलेल्या ऑडिओ क्लिप ऐकत असते. मात्र त्या ठिकाणी रम्या येते आणि सर्व रेकॉर्डिंग ऐकते आणि ती काव्याला आवाज देते. काव्या खूपच घाबरते. मग रम्या तिला विचारते, तुझं जबरदस्तीने लग्न झालं आहे, त्याचं तू काय करायचं ठरवलं आहे? हे नातं तू निभावणार आहेस का संपवणार आहेस? काव्या देखील तिला ओरडून आमच्याबद्दल सर्व काही सर्वांना सांगणार आहे. त्यावर रम्या ही मनोमन आनंदात होते. त्यानंतर आपण पाहत आहोत की काव्याचे मंगळसूत्र रम्याच्या हाती लागलेले असते आणि ती वसुंधरा आत्याला दाखवते आणि बोलते, हे बघ मंगळसूत्र. वसुंधरा देखील आनंदात होते आणि बोलते, कोणाचं आहे? ती बोलते, हे काव्याचं आहे. आता काव्याचं मंगळसूत्र हरवलेलं आहे. तर आपण एकीकडे पाहत आहोत की काव्या इकडे नंदिनीवर खूप ओरडते, ताई मी जे लग्न मानतच नाही त्या लग्नाला काहीच अर्थ नाही, त्या लग्नातलं मंगळसूत्र मी का शोधू? मी ते मंगळसूत्र शोधणार नाही. आणि ते देखील नंदिनीला आश्चर्याचा धक्का बसतो. आता काव्याचं हरवलेलं मंगळसूत्र सापडणार का हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. अशाच नवनवीन अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.